अंड्याची भाजी, त्यासाठी अंडे उकडून घेऊन साल काढून घेतलेले आहे. तेलामध्ये लसूण, अद्रक आणि घरकुल मसाला टाकलेला आहे आणि एव्हरेस्टचा मीठ मसाला टाकलेला आहे. मसाला आणि हळद, हे एक कांदा बारीक करताना हळद आणि मीठ टाकलेलं होतं यामध्ये. भाजलेलं खोबरं, कांदा भाजलेला, त्यामध्ये थोडे कोथिंबीर, थोडंसं हळद आणि मीठ टाकून हे बारीक करून घेतलेलं होतं. आणि लसूण, अद्रक हे बारीक करून छान परतून घेतलेलं आहे आणि मसाले टाकलेले आहेत. आता यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि लवंगा, 2 मिऱ्या, तेजपत्ता, दालचीन बारीक करून घेतलेला आहे. आता हे चाळून पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये. परतलंय तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये थोडंसं ते पाणी टाकून घेत आहे. थोडीच बनवायची आहे अंड्याची, 2 माणसांसाठी बनवायची आहे. मसाला परतलेला आहे हा, तेल साईडने किती सुटलेला आहे. तेलामध्ये मसाले टाकलेले होते सगळे, धना पावडर पण टाकलेले आहे. तर आता यामध्ये ना पाणी टाकून घेत आहे आणि उकळी आल्यावर मग अंडे टाकून घ्यायचे आहे. तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. हे आपलं जे आपण चपात्या बनवतो सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं बारीक. भाजी घट्ट पण होते आणि चव पण छान लागते. तर हे जे चाळून घेतलेलं होतं आपण फुटाण्याचं त्याचं, तर हे आता पाणी हे याच्यामध्ये ओतून घेत आहे. आणि उकळी येऊन द्यायची, उकळी आल्यावर अंडे टाकून घ्यायचे. टाकलेला आहे रश्श्याला आता उकळी आलेली आहे. आता अंडे टाकून घेत आहे त्यामध्ये. मीठ टाकून घेत आहे. खाण्यासाठी अंड्याची भाजी तयार आहे. पाहू शकता छान अशी तरी पण आलेली आहे.